संक्षिप्तपणे पाच उपादान स्कंद, उपादान स्कंद पहा, संक्षिप्तेन पंच उपादान खंदापि दुःखा. म्हणजे हे शरीर आणि मन, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान, हे पाच उपादान आहे. उपादान म्हणजे आसक्ती. आपल्या पुत्राविषयी मातेची कशी आसक्ती असते आपल्या पुत्राविषयी, कारण ती जन्म देते, 9 महिने 9 दिवस पोटात वाढवते, जन्म देते, त्या बाळाविषयी किती आसक्ती असते आईची. माझं बाळ, आणि बाळ किती रडू द्या, तुम्ही बसून आहात असे, किती रडू द्या, किती तुमची एवढी आसक्ती असू द्या बाळाप्रती, तुमची मांडी अगोदर दुखून आली तर पहिल्यांदा मांडी बदला, नंतर बाळाला दूध किती रडत असलं नंतर दूध पाजा. अगोदर दूध पाजाल की अगोदर मांडी बदलणार? तुमचं दुखणं अगोदर की बाळाचं दुखणं अगोदर? बाळाचं मांडीचं पहिल्यांदा आपलं दुखणं पाहाल, मांडी दुखली ना, पहिल्यांदा आपली मांडी बदलाल, त्यानंतर बाळाला दूध पाजाल.
मांडीचं.
म्हणजे आपलं दुखणं अगोदर प्रिय असतं, आपलं दुखणं आपल्याला नकोसं असतं. पहिल्यांदा आपलं दुखणं पाहतो, नंतर बाळाचं. तर बाळाविषयी आसक्ती राहिली का आता? संक्षिप्तेन, संक्षिप्तपणे हे रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान. म्हणजे रूप म्हणजे ही काया जी अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनवलेली आहे, आपल्याच मनाद्वारे बनवलेली आहे. मनच सगळं काय करतं, हे घडवण्याची प्रक्रिया मनाद्वारेच करते, मनाद्वारेच होते. त्यामुळे हे जे रूप बनतंय, हे रूप धातू, ज्याला अग्निवायू जल आणि पृथ्वी धातू, आकाश धातूला महत्व दिलं नाही तथागतांनी, कारण ती पोकळी आहे. दोन अट्टकलापातील जी पोकळी असते ना, त्या पोकळीला ही सूक्ष्म आकाश धातू आहे. एवढी मोठी पोकळी दिसते, या पोकळीतही अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंच्या अठ्ठकलापांचा प्रपंच असतो. म्हणून या चारही अग्निवायू जल आणि पृथ्वी धातू या चारही महाभूतांनी बनलेलं हे शरीर, याला रूप म्हणतात, याला काया म्हणतात. काया ही पंढरी, काया ही विठ्ठल. चाललो ना आपण पंढरी विठ्ठल विशेष रूपाची स्थिती पैदा होणं, ती कोणती सर्वोच्च स्थिती, परिपूर्णता, परिशुद्धता, त्याला विठ्ठल म्हणतात. सारी ज्ञानेश्वरी वाचली तरी विठ्ठल शब्द नाही, सारी भगवद्गीता वाचली तरी विठ्ठल शब्द सापडत नाही.
काया काया ही विठ्ठल, विठ्ठल कायेची परिपूर्ण भगवंताचीच फक्त जे सम्यक संबुद्धत्व प्राप्त करणारे असतात ना महापुरुष, महापुरुषांची 32 लक्षण आणि 80 अनुव्यंजन अनुलक्षण ती त्यांच्या शरीरावर स्थापित होतात. ही परिपूर्ण काया आहे, ते परिपूर्ण रूप आहे, दुसऱ्या व्यक्तीचं नाही आहे. आपलं अंग प्रत्यंग नाही वाढत, महापुरुषांची ती लक्षण आहे. तुमच्या हातात आता माईक द्या. आता भगवान बुद्धापासून तर रमाई, भीमाई, बाप, सावित्रीबाई फुले इथपर्यंत, अण्णाभाऊ साठ्यांपर्यंत सगळ्यांना महापुरुषाच्या गणतीत नेऊन ठेवतात. हे जीभ इकडे तिकडे सैरावैरा पळत. महापुरुष फक्त त्यांनाच जे चक्रवर्ती सम्राट असतात, ज्यांच्या अंगावर 32 लक्षण असतात, पण ते सुप्त असतात, तरी त्यांची गणना देखील महापुरुषांमध्ये होते. पण सम्यक संबुद्ध जे असतात, जे सिद्धार्थ गौतम बाळ जन्माला आलं तरी परिपूर्णता नव्हती. जेव्हा बोधी ज्ञान बुद्धत्व प्राप्त बोधगयेला झालं तेव्हा त्यांची परिपूर्ण चमकणारी ही काया परिपूर्णता वाढ झाली बोधी प्राप्त झाल्यानंतर. हे सम्यक संबुद्धांची, यांना महापुरुष खरं समजलं जातं. तय कित्येक भ्रमभ्रांती समजण्यामध्ये किती भ्रमभ्रांती. ही रूप आहे, शरीर आहे जे अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेलं. माझं शरीर, माझं शरीर, मी माझं, मी माझं, आणि डोईवर सारं होतं. हे आपलं शरीर आपलं नाही आहे, आपलं मनही आपलं नाही आहे, तरी माझं मन, माझं शरीर, माझं मन, किती आसक्ती आहे शरीराविषयी, या मनाविषयी. इलाज संक्षिप्तेन पंच उपादान खंदा दुःख असं म्हटलेलं आहे तथागतांनी. संक्षिप्तपणे 5 उपादान, उपादानच म्हणजे आसक्ती होय. या शरीराविषयी आणि मनाविषयी किती आसक्ती आहे. माझं शरीर, मला काय नाही झालं पाहिजे. मरणार आहात तुम्ही, हे लपून राहील का? तरी मरावंसं वाटत नाही. वाटतं का? आता मरायला टेकला ना, मरेल थोडा वेळ, अरे यार बहुत दुखणं भरत आहे ना, जाऊ दे ना, पण आता मरण्याची वेळ आहे, तर थांबा थांबा म्हणते. कोणालाच मरणार, मला तरी मरावंसं वाटतं का? नाही. तुम्हाला तरी मरावंसं वाटतं? अरे पण निसर्गाचा नियम आहे, एक दिवस तुम्ही मरणार आहात. कोण वाचायसाठी आला? नाही. पण मरणानंतर काय होतं? आपण काय समजतो, मेलं तर गेलं. हुतुतुतूचा खेळ थोडा आहे. कबड्डी कबड्डी गडी आउट झाला की बस संपलं काम. हे जिंकणं आणि हारण्यापर्यंत तर मर्यादा नाही, एवढासा खंडित विचार नाही आहे. परिपूर्णता, परिशुद्धता.
भगवंतांना जे बुद्धत्व प्राप्त करतात त्यांनाच या गोष्टीचा उलगडा करता येतो. या शरीराविषयी हे रूप, यात अग्निवायू जल आणि पृथ्वी धातू येतात, याला रूप म्हणतात. हे शरीर बनलेलं आहे. वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान मनाचे चार स्कंद. हे डोळ्यांनी पाहणारे, कानाने ऐकणारे, नाकाने सुंघणारे, जिभेने रस चाखणारे, शरीराला स्पर्शाने कळणारे, चिंतन मनन करणारे बाह्य मन आहे. हे बाह्य मन आहे. अंतर्मन हे वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान हे चार मनाचे स्कंद आहे. वेद येते ती वेदना, अनुभव करणाऱ्या मनाच्या स्कंदाला वेदना म्हणतात. सुखावेदना, दुःखावेदना, अदुखा असुखा वेदना हे शारीरिक वेदना असतात. सौमनस्य आणि दौर्मनस्य चैतसिक वेदना असतात. संज्ञा ओळख करून मूल्यांकन करणाऱ्या मनाच्या स्कंदाला विज्ञान म्हणतात. ओळख, संज्ञा, संज्ञा म्हणजे ओळख करून मूल्यांकन करणार. ओळख म्हणजे सुखावेदना आहे की दुःखावेदना आहे की अदुखा असुखा वेदना आहे की सौमनस्य वेदना आहे की दौर्मनस्य वेदना आहे. ओळख करून मूल्यांकन, प्रिय आहे की अप्रिय आहे याला मूल्यांकन करणे हा संज्ञा आहे. संखारा, संखारा प्रतिक्रिया करणारा मनाचा स्कंद. सुखद वेदना आली प्रतिक्रिया करून रागाच्या गाठी, दुःखद वेदना आली प्रतिक्रिया करून द्वेषाच्या गाठी, अदुखद असुखद न्यूट्रल वेदना आहे प्रतिक्रिया आली प्रतिक्रिया करून मोहमूर्तीच्या गाठी बांधण्याचंच काम करतो. हा प्रतिक्रिया करणारा मनाचा स्कंद याला संखारा म्हणतात. विज्ञान तो कॉन्शियसनेस जाणण्याचं काम करणारा हा मनाचा स्कंद, त्याला विज्ञान असं म्हणतात. हे मनाचे एक स्कंदच काम करायला लागला जाणणारा, बाकी तीनचे तीन स्कंद जुळ्या मुलासारखे सोबतच राहतात. तीन खंदान सोबत सहन सोबतच राहतात ते. अशा रीतीने मन आणि शरीर, मन आणि शरीर एकत्र होतं आहे ना. आता एकत्र आहोत, जिवंत आहोत, आणि कायमचं सुटलं तर मेलं ना, तर मेलं तर गेलं नाही, ते तसंच राहतं.
काय?
मनाला जाळतं का?
नाही.
हे अग्नि, वायू, जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेलं मृत शरीर, या मृत शरीराला जाळलं जातं तरी अग्निवायू, जल आणि पृथ्वी धातूंच्या या अष्टकलापांचा प्रपंच नष्ट होत नाही. जाळल्यानंतर देखील या अग्निवायू, जल आणि पृथ्वी धातू आपापल्या धातूंमध्ये विलिनीकरण होतं, नष्ट होत नाही. आणि मन, मन राहतं ना शिल्लक, मन पुन्हा जन्म घेतं. हा सगळ्यात मोठा रोग लागलाय आपल्याला. जन्म घेणं, जगणं आणि मरणं, परत जन्म घेणं, जगणं आणि मरणं, मेल्यावर पुन्हा जन्म घेणं, जगणं आणि मरणं, हे भवचक्र, दुःखचक्र, लोकचक्र म्हणतात. इकडून तिकडे आणि तिकडून इकडे फेऱ्या मारत आहोत. याला संसार म्हणतात. संसार म्हणजे संसारात पडलं म्हणजे तुम्ही लग्न येऊ झालं झालं, हा संसारात पडला म्हणते, गडला म्हणते, एवढंच माहित आहे तुम्हाला. संसार चक्र म्हणजे काय? लहानाचं मोठं झालं, मोठं झाल्यावर लग्न केलं, आता हा संसारात पडला म्हणते. समजलं?
हे एखाद्या कुठल्याही मानवेतर मनुष्येतर प्राण्याचं जीवन बस जन्म घेणं, जगणं आणि मरणं संपलं जीवन म्हणतात. संपत नाही एवढ्यावरच. हे दुःखचक्र आहे, भवचक्र आहे, संसार चक्र आहे. बघा, अनेक जाती संसार. पहा इथे शब्द आला भगवंतानी वापरला संसार चक्रात. पहा हे संसार चक्र कसं आहे. जन्म घेणं, जगणं आणि मरणं, परत जन्म घेणं. आपल्याला मेलं तर गेलं असं वाटतं, परत जन्म होतो. त्यांचाच जन्म होत नाही ज्यांनी सम्यक संबुद्धत्व प्राप्त केलं, पच्चेक बुद्ध झाले किंवा ज्यांनी अर्हत्व प्राप्त केलं त्याला सावक बुद्ध म्हणतात. अशा तीन सत्वांचा पुनर्जन्म होत नाही, कारण त्यांनी साऱ्या कामतृष्णापाशे, भवतृष्णापाशे आणि विभवतृष्णापाशे या 1500 प्रकारच्या तृष्णांचा मुळासकट नायनाट करून टाकलेला असतो. म्हणून त्यांचा पुनर्जन्म नाही. आणि तुमचा आमचा हे साठा संसार चक्र थांबणार नाही आहे. पुन्हा जन्म तुम्हाला घ्यावा लागेल. घेत ना तुम्ही, हो म्हणा नाही तर नाही म्हणा, होणारच. कारण या तृष्णा काही आपल्या संपलेल्या नाही. त्यामुळे हे मनाचे चारही स्कंद आहेत ना, मेल्यानंतर किती वेगात माणसाला मरण आलं तरी 15 प्रकारचे चित्त उत्पन्न होऊन नष्ट होत असतात. किती हार्ट अटॅकचं किती वेगात मरण येतं, किती वेगात मृत्यू होतो, तरी किती वेगात मृत्यू आला तरी अतीत भवंग चित्त, भवंग चलन चित्त, भवंग उपजन चित्त, पंचविज्ञान चित्त, मनोद्वार वज्जन चित्त, संपटिच्छन्न चित्त, संतिरण चित्त, ओट्टपन चित्त आणि 7 प्रकारचे जवन चित्त. 15 प्रकारचे चित्त उत्पन्न होऊन एकेका चित्ताचा एक एक चित्त क्षण काम करतो शरीर त्यागण्यासाठी. किती वेगात मृत्यू आला तरी 15 प्रकारचे जुनं शरीर त्यागून नवा जन्म ग्रहण करण्यासाठी 17 प्रकारचे चित्त उत्पन्न होऊन नष्ट होत असतात. ही प्रक्रिया आहे. हे 16वं चित्त जिथे जन्म घेतो ना आपण, तिथं चित्रीकरण होतं. आणि मनुष्य असेल तर माणूस, तू ना तुझ्या आईला जन्म दिला, तुला तुझ्या आईने जन्म दिला की तू तुझ्या आईच्या पोटी जन्म घेतला?
आईच्या.
तुझ्या आईनं तुला जन्म दिला की तू तुझ्या आईच्या पोटी जन्म घेतलाय?
तू तुझ्या आईच्या पोटी जन्म.
हिला माहिती आहे अगोदर.
येणारच.
हिला माहिती आहे.
येणार.
तिने जन्म दिला. दोन्ही गोष्टी एकसारख्या वाटतात पण एकसारख्या नाही आहेत. कधी लोहचुंबक लोखंडाला कसं आकर्षण करून घेते, आकर्षित करून घेते, तसं कधी जन्म घेणाऱ्यांचं चित्त आईची निवड करते. कधी कधी आई मी अशा अशा मुलाला जन्म देईल, तिचं लोहचुंबकाचं चित्त असतं. हे समान धातू कम्म एक दुसऱ्याकडे खेचून घेतात. जन्माची प्रक्रिया अशी होत असते.
म्हणजे तुम्ही ते 6 मन म्हटलं ना, तर 6 मन एक साथ ते असतं का? त्याचा पुंज असतो का?
चित्ताची भा अडीच वाजले. चित्त आहे ना, चित्त क्षण, वेदना, वेदनेच्या उत्पत्तीचा क्षण, वेदना जोपर्यंत राहतो स्थितीचा क्षण आणि भंगत्वाचा संपून जातो. वेदनेच्या या तीनही क्षणांत मिळून एक चित्तक्षण तयार होतो. 15 प्रकारचे चित्तक्षण मृत्यूसाठी लागतात.
किती वेगात मृत्यू आला तरी 16वं आणि 17वं जे असतं ना तो चित्तक्षण. 16वं हे तदालंबन नंबर 1 चित्रीकरण होतं, कुठे जन्म घेतोय ते. आणि 17वं चित्त गर्भजलामध्ये पोहोचतं. तू तुझ्या आईच्या गर्भजलामध्ये पोहोचल्याशिवाय तुझ्या आईची गर्भधारणा झाली नाही. समजलं? हे चित्त तिथं पोहोचतं गर्भजलात. यालाच पटिसंधी विज्ञान, अविद्या पच्चया संखारा, संखार पच्चया विज्ञान, हा विज्ञान इथे शब्द आला. विज्ञान हा शब्द ते तीनचे तीनही खंड सोबत राहतात. च्युती विज्ञान आणि पटिसंधी विज्ञान. शरीर त्यागणाऱ्या चित्ताला च्युती चित्त म्हणतात. च्युती विज्ञान आणि शरीर त्यागणाऱ्या चित्ताला 17 हे 15 प्रकारचे चित्त काम करतात. 16वं चित्रीकरण होतं आणि 17वे गर्भजलामध्ये पोहोचतं. याला प्रथम वर्तमान जीवनातला प्रथम क्षण, याला पटिसंधी विज्ञान म्हणतात. पटिसंधी चित्त हे 17वं चित्त असतं. तेव्हा गर्भधारणा होते. सिद्धार्थ गौतम आहे ना, हे पांढऱ्या हत्तीचं रूप घेऊन स्वप्नात आलं महामायच्या आणि माते, मी या शेवटच्या जीवनात या पृथ्वीतलावर जन्म घेऊ इच्छितो, तू माझी माता बनण्यास तयार होशील काय? स्वप्न उघडतं आणि ते चित्त पांढऱ्या हत्तीत आलेलं ते गर्भजलामध्ये पोहोचतं आणि 10 महिने पोटात वाढतं. 55 वर्षाची ते महामाया, लुंबिनी देवी तिचं नाव असतं मूळ. ती महामाया महान पुरुषाला जन्म देणारी म्हणून महामाया संबोधलं गेलं. 55 वर्षात आताच्या महिला मंडळाला होतं का बरोबर? नाही होत ना. तेव्हा ते 55 वर्षाची माता ती जन्म देते बाळाला. तिच्या मासिकच पाळी बंद होऊन जाते, तर कुठे पोरं होती? ते गणितच असतंय. खूप अपवादात्मक उदाहरणं असतात. बुद्धाच्या जन्माच्या कहाण्या लय अद्भुत सुत्तामध्ये आलेल्या आहेत. एवढी परिपूर्ण झालेली, परिपूर्णता स्थापित झालेली असते. त्यामुळे ते हे जाणतात हे मन कसं उत्पन्न होतं, कोणतं चित्त उत्पन्न आहे, कामावचर चित्त आहे की रूपावचर चित्त आहे की अरूपावचर चित्त आहे की लोकोत्तर चित्त आहे, कसं ओळखायचं? आपल्याला नाही ओळखता येत, भगवान बुद्धाला ओळखता येतं. म्हणून हे उपादान काय आहे, हे आसक्ती काय ते समजावून सांगता म्हणतात 4 प्रकारचे उपादान आहेत. काम उपादान, दिट्ठी उपादान, शीलवत उपादान, शीलवत परामत उपादान आणि अत्तवाद उपादान. हे आसक्तीचे 4 मोठे मोठे खंड आहेत. पहिलं काम उपादान, हे कामावचर चित्त 54 प्रकारचे असतात, जे वारंवार जन्म घेण्यासाठी मी जन्म घेईन, मी जन्म घेईन या संसार चक्रामध्ये. बेहोशीमध्ये शरीर त्यागलं तर खालच्या नरकलोक, प्रेतलोक, असुरलोक किंवा तिर्यक पशु पक्षी प्राणी यांच्यामध्ये याला दुर्गती म्हणतात. ब्राह्मण म्हणजे कोण?
ब्राह्मण हे शेंडीवाळाला टावरवाळाला गाठ बांधली तो नाही, जानवं टाकणारा तो नाही, दीड फेंडे धोतर नेसणारा तो नाही.
ब्राह्मण. हो हो. हा.
हा, तो जन्मानं ब्राह्मण आहे असं म्हणतो, तोरा मिरवतो शेंडीला गाठ बांधून, त्याला नाही ब्राह्मण, त्याला शेंडीवाला.
बांधला की ब्राह्मण हो म्हणतय.
उब्बे निवासानु सती ज्ञानंगिती भिक्खवे.
हा.
भिक्षूंनो, ज्याला पूर्व जीवनात मी कोण होतो, ते कोण होते याचं ज्ञान आकलन होतं. एवढंच नव्हे तर दुसऱ्या विषयीची हे कोण होते त्याविषयीचं ज्ञान होते. एवढंच नव्हे तर ही संपूर्ण प्राणीमात्रांच्या सबन्यू नेत्र, सर्वत्र जाणणारे भूत वर्तमान आणि भविष्यकाळ या तीनही कालखंडाची संपूर्ण परिपूर्णतेकडे परिशुद्धतेकडे गेलेले आहे चित्त, त्यांना त्या अशा सम्यक संबुद्धांना मी ब्राह्मण म्हणतो. असं ब्राह्मण वर्ग आहे. तो ब्राह्मण सर्वश्रेष्ठ कोण आहे? भगवान बुद्ध आहे.
हा.
पण हा शब्द चोरला की नाही त्यांनी?
चोरला.
आपल्याला शिक्का मारून टाकला, मी ब्राह्मण आहे. कसला रे ब्राह्मण? न जच्चो होती ब्राह्मण, जन्मानं कोणी ब्राह्मण होत नाही.
नाही होत.
कम्मून होती ब्राह्मण, कर्मानं कोणी ब्राह्मण होत असत. धम्मचक्क पवत्तनाय, ब्रह्मचक्क पवत्तनाय. धम्म आणि ब्रह्म हा समानार्थी शब्द आहे. धम्म म्हणजे ब्रह्म, ब्रह्म म्हणजे धम्म, ब्रह्म नियम, धम्म नियम. समजत आहे?
हा.
काम उपादान, हे काम उपादान बेहोशीत जर गेलं, आपण शरीर सोडलं, सम्राट अशोक होता, तेवढा राजा होता, बेहोशीत गेला, त्याच्या बायकोनी बोधिवृक्षाचं वृक्ष जाळलं, मरणांतिक वेदना आल्या ना, तर ते एवढं बेहोशीत त्यांनी शरीर त्यागलं, त्याच्यामुळे साप योनीमध्ये त्यांचा जन्म झाला. तर काय करचाल? मी नाही सांगत आहे, त्यांचाच मुलगा जो अर्हत्व प्राप्त झाला, सहा प्रकारची अभिज्ञा प्राप्त केला, तो सांगतोय.
हा.
हे महावंशामध्ये लिहिलेलं आहे बरे. तो पाहतो आपल्या बोधी नेत्रांनी, सावध बुद्ध म्हणलेला आहे, सहा प्रकारच्या अभिज्ञा प्राप्त झालेल्या आहे. महामहिंदला श्रीलंकेमध्ये बुद्धाच्या नंतर तोच असं चित्रीकरण आहे. महामहिंद म्हणतात त्यांना, महामहिंद, महेंद्र त्याचं पण महामहिंद म्हणून त्यांची ओळख करतात, कारण तो त्या देशात घेऊन गेला हा धम्म ना.
हा.
एवढा अनुभवी माणूस महामहिंद अजून म्हणतात त्यांना, समजलं? तो आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर पाहतो की माझे वडील कुठे गेले. मेल्यानंतर साप बनून आहे, एक दोन नाही, 100 वर्ष राहिला. किती साप बनून, बस पुन्हा साप, पुन्हा पुन्हा बेहोशीत गेला, पुन्हा मेला, तर 100 वर्ष त्याचं सापात गेलं.
100 वर्ष. बघा.
बस 20 25 20 22 वर्ष राहिला की मेला, 20 22 वर्ष राहिला की मेला, असं करता करता 100 वर्ष उलटून गेली साप योनीत त्याची.
बघा.
हे महामंत्रेला समजलं. महामंत्री विचार करतो, माझ्या वडिलांचं काय सुगती झाली की दुर्गती झाली, सुगती झाली की दुर्गती झाली.
बघा.
सुगती म्हणजे कामसुगती म्हणजे मनुष्य लोक व देवता लोक, हे 6 प्रकारचे. तर तू महाराज एका देवता, तावंतिसा देवता, यामा देवता, तुषिता देवता, निमानरती देवता, परिणमित वसंती देवता, हे 6 प्रकारचे देवता लोक, मनुष्य लोक, याला कामसुगती भूमी. जागरूकपणे आपल्याला शरीर त्यागता आलं. तुम्ही आम्ही कुणी असोत, ते हिंदू असोत की बौद्ध असोत की जैन असोत की शीख असोत की यहुदी असोत की ईसाई असोत की मुस्लिम असोत, ब्राह्मण ब्राह्मणेतर, या देशातले की त्या देशातले, कुठलेही असू दे, कुठल्याही वंशाचे असू दे, ज्या अर्थी आपण मनुष्य जन्म ग्रहण केला ना, त्या अर्थी आपण जागरूकपणे जुनं शरीर त्यागलंय, म्हणून आपल्याला कुशल विपाक उपेक्षा सहगत संतीर्ण चित्त उत्पन्न झालं, म्हणून आपला मनुष्य जीवन हे म्हणून म्हणून मनुष्य जीवन प्राप्त झालं, नाही तर नाही. आपला पुण्यकर्माचा साठा होता, जागरूकपणे जुनं शरीर त्यागता आलं. हे 15 प्रकारचे चित्त जागरूकपणे अनित्यबोध जागवत जागवत, वेदनांचा उदय वय जाणत जाणत, श्वासावर लक्ष ठेवत ठेवत शरीर त्यागता आला, त्यागता आलं म्हणून एक कुशल विपाक उपेक्षा सहगत संतीर्ण चित्त उत्पन्न झालं. काम उपादान हे आहे, उपादान काम उपादान होतं, पण काम सुगतीकडे गेलो जागरूकपणे. सम्राट अशोक बेहोशीत होता ना, बेहोशीत गेला, तिचं काय करू रे, माझ्या पत्नीनं झाड हे तिचं काय तुकडे तुकडे करून कापून टाकू की काय करू,
हं.
एवढी दुःखद वेदना आणि समता पुष्ट झाली नाही म्हणून बेहोशी शरीर त्यागलं, बेहोशी शरीर त्यागलं आणि गेला तो अपायगती साप योनीत. बरं झालं त्यांनी सुत्तपठन केलं, सत्यक्रिया केली. माझ्या वडिलांनी मला संघात दान दिलं नसतं, संघात दान दिलं नसतं तर मला कुठे अर्हत्व प्राप्त करायला मिळालं असतं. माझे वडील खरंच धम्मदायक झाले, धम्मदायक झाले. हे सत्य आहे. या सत्यवचनानं त्यांचं मंगल हो, कल्याण हो. अवंतीसा देवता लोकांमध्ये त्यांनी जन्म घेतला, चांगले आईवडील मिळाले, त्यांना चांगले गुरु मिळाले, कल्याण मित्र मिळाले आणि त्यांनी तिथेच अर्हत्व प्राप्त केलं, मुक्त झाले, सावध बुद्ध झाले.
बघा बरं.
हे लिहिलेलं आहे तसं.
साधू
तुमचं काय होईल मेल्यानंतर? जागरूकपणे गेलं तर पहिल्या ध्यानात वितर्क विचार प्रीती सुख एकाग्रता, वितर्क विचार सहित प्रीती सुख एकाग्रता पहिल्या ध्यानात गेला ना तुम्ही, तर कमीत कमी रूप ब्रह्म लोकांमध्ये तिकडे जिथे ब्रह्मपारिसज्जा देवा, ब्रह्मपुरोहिता देवा, या महाब्रह्मा देवा, त्यामध्ये अशी पटिसंधी होईल पहिल्या अर्पणा समाधीच्या ध्यानामध्ये एवढी प्रगती होईल.
हां.
पण ती प्रगती होण्यासाठी आपल्याला जागरूकपणे काम उपादान, दिट्ठी उपादान, शीलव्रत उपादान आणि अत्तवाद उपादान ही आसक्तीचे 4 मोठे मोठे टप्पे आहेत. या आसक्तीविषयी हे शरीर मी माझं, मी माझं, कामावचर चित्त उपादान हे जन्म घेणारा भवतृष्णांचा संग्रह या संसार चक्रात तसाच ठेवतो. हे कामावचर, हे याला कामभव म्हणतात, कामभव, काम उपादान. हे असे चित्त उत्पन्न झाले कामावचर तर नियमाचे संसार चक्र वाढतच राहील.
हां.
दिट्ठी उपादान, या 62 प्रकारच्या ज्या मिथ्यादृष्टी आहेत ना, ज्या शाश्वततावादी असोत की उच्छेदवादी असोत, या सगळ्या मिथ्यादृष्टीतून सुटका होईल जेव्हा सक्काय दिट्ठी विचिकित्सा शीलव्रत परामर्श कमीत कमी 3 मारबंधन तोडता आले तर ही ही मिथ्यादृष्टी सगळी दूर होईल. दिट्ठी उपादानापासून दूर होऊ. शीलव्रत उपादान, वा वा, माझ्यासारखा, मी ज्ञानज्योती म्हणते, माझ्यासारखा शीलवान कोण आहे? पहा, शील काही अहंकार जागवण्यासाठी नसतं, शील समाधीसाठी, समाधी प्रज्ञेसाठी, प्रज्ञा विमुक्तीकडे नेण्यासाठी. पण नाही, माझ्यासारखा शीलवान कोण नाही, माझ्यासारखी शीलवान कोणी नाही. ते शील हा अहंकार जागवण्यासाठी नसतो, समजलं? शील समाधीसाठी, समाधी प्रज्ञेकडे, प्रज्ञा विमुक्तीकडे नेणारी असते. त्यामुळे हे शीलव्रत परामर्श बंधन असतं. हे बंधन तुटलं की लगेच ही बंधनं तुटल्यानंतर आपल्याला मार्ग मोकळा होतो. दिट्ठी उपादान, समजलं? काम उपादान, दिट्ठी उपादान, शीलव्रत उपादान. चौथा आहे अत्तवाद. अत्त म्हणजे मी. अरे माझं शरीर मी नाही आहे, माझं मन मी नाही आहे, हे तुकडे तुकडे करून पाहतो ना सारं अष्टकलापांचा प्रपंच. तेव्हा या शरीराविषयीची, या मनाविषयीची ही आसक्ती आहे ना, कुठलीही वेदना, कुठलीही संज्ञा, कुठलाही संस्कार, कुठलाही विज्ञान निर्माण झालं ते सगळं अनत्त आहे असं वाटतं. कुठले जे उत्पन्न होतं ते तरंगही तरंग आहे, अष्टकलापांचा प्रपंच आहे. हा अनुभव झाल्याखेरीज अत्तवाद उपादान खंडित होऊ शकत नाही. अशा रीतीनं या उपादानापासून, शरीर आणि मन या आसक्तीपासून आपल्याला सुटका करून मुक्तीची अवस्था प्राप्त करण्यासाठीचे बल उत्पन्न होतं. 10 पारमितांचे घडे भरले तेव्हा या चारही उपादानापासून आपण सुटका करून मुक्तीचा श्वास, मुक्तीची अवस्था प्राप्त करू शकतो.
आता उरळी
हे उरळी कांचनला आपण पुढची कथा पुढे पाहू. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.